आम्ही सगळे तुझे वाचक आहोत, फेसबुकवर आहोत आणि वेगवेगळ्या या, तू काय सांगशील, एक वाचकाला तुझ्यापर्यंत पोचला आज मला अंदाजे सांगते मी 8000 8K तिचे फॉलोअर्स आहेत.
हो ना, हो ना, 8000 फॉलोअर आहेत आणि रीच चांगलाच 30-40 हजारापर्यंत रीच असतो पोस्टचा. म्हणजे ते लोक बघून जातात पण लाईक टाकत नाही, पण रीच आहे, बघतात लोक तेवढं. त्यांचं प्रेम आहे माझ्यावर.
नक्कीच.
त्यांनी लाईक टाको की न टाको, ते तिथे येऊन वाचतायत, त्यांना वाचावं असं वाटतंय, त्यांचं प्रेम आहे.
हो,
हे नाही का, लेखक म्हणून माझं यश तर आहेच आहे, पण हे यश भाषेचं आहे, त्या भाषेची जादू आहे ती.
नक्कीच नक्कीच.
आणि मी ज्या आधी ज्या दिवशी आयुष्यात ज्या क्षणी मला वाचता यायला लागलं त्या क्षणापासून आतापर्यंत मी जेवढे लेखक वाचले, मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू जेवढे लेखक वाचले त्या सगळ्यांचं योगदान आहे. ही एक पुस्तक, एक लेख, एक शब्द जो येतो एवढ्या ताकदीने, त्याच्या मागे ही फार मोठी प्रचंड परंपरा आहे. त्याच्यामध्ये लोकसाहित्यिक आहेत की ज्यांची नावं आम्हाला माहीत नाही, ज्या की आमच्या ग्रामीण भागातल्या महिला आहेत. एक आहे तुम्हाला सांगते, आपण आमच्या बुलढाण्याकडे लग्नातल्या ओव्या म्हणतात, एक ओवी आहे त्याच्यातली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिल्लीला राहत होते, रमाबाई आंबेडकर दिल्लीला गेल्या, त्या ग्रामीण भागात अत्यंत हलाखीचा अपेष्टांचं आयुष्य जगलेल्या आधी. तिथे एक ओवी, आता ही आपल्या समाजातल्या कुठल्या बाईनं लिहिली आपल्याला माहीत नाही, पण ती अशी आहे: या बाई दिल्ली शहरामंदी रुपयाला वांगे चार, दिल्ली शहरामंदी रुपयाला वांगे चार, घ्याना घ्याना रमाबाई संबार हिरवागार, घ्याना घ्याना रमाबाई संबार हिरवागार. अरे काय जादू आहे ह्याच्यात. संबार म्हणजे विदर्भात कोथिंबिरीला संबार म्हणतात. आमच्या बायकांना नवल वाटते, आमची खेड्यातून गेलेली ही जी रोज आमच्यासोबत शेण्या थापत होती, आज दिल्लीला गेली, आज नवऱ्याबरोबर महालात राहत आहे आणि तिथे तिला ही अशी महागाई बघितल्यावर काय वाटतं, हे आमच्या महिला लिहितात. ते सगळे माझ्या पाठीशी आहेत, ते माझ्या डोक्यात आहेत आणि त्या सगळ्यांचं एकत्रीकरण आहे. वेगळे वेगळे लेखक आहेत, अभिजात आहेत, रंजक आहेत, त्या सगळ्यांना खूप वाचल्यानंतर मग हे पुस्तक आलं. म्हणजे ही सगळी त्यांची देणगी आहे. तुम्हाला लेखक व्हायचंय किंवा तुम्हाला लिहायचंय, तुम्हाला लिहायचं असणं आणि तुम्हाला लेखक व्हायचं असणं ह्या दोन स्वतंत्र गोष्टी आहेत. ज्याला लिहिता येतं ते सगळे लिहितात, ते सगळे लेखक नसतात. पत्रकार असतात ते रोज बातम्या लिहितात, ते लेखक नसतात.
अनेक कारणांनी मनुष्य लिहितो. अनेक आपल्या परिसरात घडलेल्या, आता इथे उद्याच्याला पिवळ्या रंगाचा पाऊस पडला yavatmalमध्ये कोल्हापूरसारखा, तर ती बातमी आहे, ती आपण सगळे फेसबुकला लिहू म्हणून आपण लेखक नसतो. मला 1000 लाईक पडले म्हणून मी लेखक नसते. मला 8000 फॉलोअर आहेत म्हणून मी लेखक नसते. मला समोरचा विषय जो आहे माझा परिसरातला, जो कुठला असेल परिसरातला, शेवटी परिसरातलाच असतो. कुठल्या तरी इंग्रजी लेखकांनी असं म्हटलंय की काल्पनिक असं काही नसतंच, कुठंतरी ते त्याच्या मेंदूत अनुभव क्षेत्रातली गोष्ट असते. तर तो विषय इथं किती भिडलाय, इथं किती चटका बसलाय. माझ्याकडे कामाला एक बाई येत होती, ती त्यांच्या घरी धुणं धुवायला जायची, तिथं तिला करंट बसला आणि ती पाऊण तास बेशुद्ध पडली होती, सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यानंतर ती खूप दिवसांनी आली तेव्हा इथं 1.5 इंच खोल जखम, आतली हाडं आणि मांस दिसत होतं, की असं वाईट दृश्य मी कधी बघितलं नव्हतं. आणि ही एक घटना. आणि तिच्याच बरोबर आणखी एक बाई येत होती की तिला नवऱ्यानं खूपच एक दिवशी मारलं आणि ती रडत माझ्या घरी आली होती रात्री. आता ते काय झालं तिच्या घरात हे सगळं मी तिला विचारलं, चार गोष्टी समजून सांगितल्या, काय खायला प्यायला दिलं, मदत दिली. पण हा इथं लागला विषय. पण मी तिचं नाव टाकून लिहू शकत नाही, तिची बदनामी होईल त्याच्यात. हाताला लागल्याचं ठीक आहे, ते लिहू शकते तिच्या नावाने. अशा अनेक बायका आहेत की ज्यांच्या आयुष्यात इतकी हालाखीची दुःख आहेत, तर ती मांडणं हे माझं मुख्य. मगाशी मी तेच सांगितलं की ती संकल्पना म्हणजे ते आतूनच येतं उमळून. रडू कसं येतं जोरात, पान्हा कसा फुटतो लेकराला इथं धरल्यावर दूध कसं येतं, तसंच लेखन आलं पाहिजे. मग ते एक लाईक पडतो का 1000 लाईक, त्याला काही घेणं नाहीये. तुम्हाला खरंच तळमळीनी जगाला काहीतरी सांगावंसं वाटतंय, आता हे लिहिलं नाही तर संपलं, आता मरतेच मी, अशी फिलिंग आली पाहिजे. अरे हे नाही लिहायचं तर काय लिहायचं, मग काय फायदा माझ्या लेखक असण्याचा, काय फायदा मला लिहिता येते त्याचा काय फायदा. मग तिथे तुम्ही साध्या भाषेत लिहा, तिथे काही ते अलंकार, उपमा, काय भाषेचं ज्ञान, कशाची गरज नाही. तिथे तुम्ही तो अनुभव मांडणं, तो अनुभव तितक्या ताकदीनं घेणं आणि सहानुभूती असणं. ज्या विषयावर तुम्ही लिहिताय त्याच्याबद्दल प्रेम किती आहे तुम्हाला, का कथा रंगवायच्या म्हणून तुम्ही लिहित चालले, 1000 लाईक पाहिजे म्हणून लिहि, कारण काय आहे तुमचं लिहायचं? मला फेमस व्हायचंय, मला यूट्यूबवर पैसे मिळवायचे, नाही नाही नाही, असा कोणीच लेखक नाही होऊ शकत. तुला इथं भिडलं पाहिजे, तुला वाटली पाहिजे तळमळ, तुला प्रेम वाटलं पाहिजे, मग तू लेखक आहे. अरे तू कशाही तोडक्या मोडक्या भाषेत लिही, तू चांगला लेखक आहे. त्याला शुद्ध लेखनही येत नसेल तर त्याला रायटर मिळू शकतो, त्याला लिहिता वाचता येत नसेल तर त्याला शब्दांकन करणारा मनुष्य मिळू शकतो, तो लेखक आहे.